नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
वैद्यकीय विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न सोडवणार खासदार डॉक्टर अजित गोपछडे. islampur वैद्यकीय विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न सोडवणार असून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचं भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी सांगितलं. भाजपा वैद्यकीय विद्यार्थी आघाडीचा वैद्यकीय संवाद मेळावा islampur येथे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी नितीन शेटे, श्रावण जंगम, डॉक्टर राहुल नाकेल, वैद्यकीय विद्यार्थी आघाडीचे संयोजक डॉक्टर प्रतीक साळुंखे, सहसंयोजक डॉक्टर प्रांजल पडवळकर आदी मान्यवर प्रमुख उपस्थित होते. खासदार गोपछडे म्हणाले, वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या विविध समस्या, आंतरवासीय स्टिफंड, नेक्स्ट परीक्षा, शिष्यवृत्ती संदर्भातील अनेक समस्यांमध्ये लक्ष घालून त्या सोडवणार आहे. भाजप वैद्यकीय विद्यार्थी आघाडी डॉक्टर प्रतीक साळुंखे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील सर्व विद्यालयांपर्यंत पोहोचून त्यांच्या विविध प्रश्न सोडवेल. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर प्रतीक साळुंखे, डॉक्टर प्रांजल पडवळकर यांनी केले.
आता पदं ज्यांना नाही मिळाली, जी जी लोक चांगल्या पद्धतीने काम करणारे आहेत त्या सगळ्या मंडळींना मी साळुंकेंना, प्रतीकला विनंती करतो की आपण सगळ्यांना पदं द्यावीत. जास्तीत जास्त पद्धतीने त्यांचा सहभाग या भाजपच्या वैद्यकीय विद्यार्थी आघाडीमध्ये करून घ्यावा. मी राज्यसभा खासदार जरी असलो तरी पुन्हा तुम्हाला सांगतो की मी डॉक्टर आहे. मी तुमच्यासारखाच विद्यार्थी तसेच तुमच्यासारखाच एक गरीब घराण्यातून आलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तुमच्यामध्ये मी तुमचा मित्र म्हणून राहील. तुमच्या ज्या काही समस्या आहेत, आंतरवासियतांची जी स्टायपंड वाढवणे असेल, नेक्स्टच्या संदर्भातला विषय असेल, ग्रामीण भागामध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी इंटर्नशिपला चांगल्या रुग्णालयामध्ये तुमची नियुक्ती व्हावी या दृष्टिकोनातून विषय असेल आणि तुमच्या परीक्षांशी संबंधित असणारे जे काही विषय असतील, या सगळ्या विषयाच्या संदर्भात आता आमचे या यात्रेचे संयोजक आदरणीय नितीनजी शेटे यांनी तुमच्या सगळ्या सूचना लिहून घेतलेल्या आहेत आणि ते मी शासन पातळीवर स्वतः जातीने लक्ष देऊन तुमच्या या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद.